सांगितलं 2019मधले आम्ही 75 आश्वासन पूर्ण केले, पण वस्तुस्थिती वेगळी आहे.
त्यामध्ये डेव्हलपमेंटवर खूप मोठा भर दिसतो आहे त्यांचा.
जागोजागी IIT झालेले पोरं रोजगारासाठी फिरून राहिले, त्यांना अजूनही रोजगार नाही. शेतकरी वर्ग पूर्ण काँग्रेस BJPच्या विरोधात आहे, त्यांना ओढण्यासाठी हे सगळे प्रयत्न चालू आहे.
हे 3-4 मुद्दे जे आहे हे या कारणाने त्यांनी म्हणजे ऑफकोर्स आम्ही मतांवर डोळा ठेवून त्यांनी सगळ्यांनी ते एकत्र केलेले आहे.
BJPचा क्लेम आहे की त्यांनी किमान 10 लाख लोकांचा फीडबॅक घेतले. असं दिसतं की या एकूण या इलेक्शनमध्ये जे फर्स्ट पॉईंट दोघे पक्षाचे दिसत आहे ते ट्रायबल, OBC, दलित आणि फार्मर्स.
नमस्कार, मी मनोज भोयर, मॅक्स महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी आहे नागपूरमधल्या प्रेस क्लबमध्ये. विदर्भातले अत्यंत ज्येष्ठ पत्रकार माझ्यासोबत आहे. आम्ही त्यांच्याशी संवाद साधणार आहोत भाजपच्या जाहीरनाम्यावर आणि त्यासोबतच काँग्रेसच्या जाहीरनाम्यावर. भाजपचा जाहीरनामा प्रसिद्ध झाल्यानंतर देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा, जे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत, त्यांनी या संदर्भामध्ये पत्रकारांशी संवाद साधला. 2019मध्ये आश्वासनांची पूर्ती किती झाली आणि 2024मधल्या जाहीरनाम्यामध्ये जी आश्वासनं दिलेली आहेत याबद्दल आपल्याला काय वाटतं?
त्यांनी सांगितलं 2019मधले आम्ही 75 आश्वासन पूर्ण केले, पण वस्तुस्थिती वेगळी आहे. सांगायला ठीक आहे, वस्तुस्थिती वेगळी आहे. आणि आता जे दिलं आहे त्यात बेरोजगारीलाच सोडलेलं आहे. बेरोजगारी महत्त्वाचा, देशात फॅक्टर बेरोजगारीचा आहे, त्याला प्राधान्य दिलं तर युवा मतदार वळू शकतात. हा खरा फॅक्टर
म्हणजे बेरोजगारीचा मुद्दा हा तुम्हाला संपूर्ण जाहीरनाम्यामध्ये अत्यंत महत्त्वाचा वाटतो.
महत्त्वाचा आहे. कारण जागोजागी IIT झालेले पोरं रोजगारासाठी फिरून राहिले, त्यांना अजूनही रोजगार नाही आहे. त्यासाठी रोजगार महत्त्वाचा आहे.
जाहीरनाम्यातला जो मुद्दा आहे तो तुम्हाला बेरोजगारी हाच महत्त्वाचा वाटतो?
हो, बेरोजगारी तर सगळ्यात महत्त्वाचं आहे.
मंगेशजी?
दुसरा इन्फ्लेशनवर फार काही त्याच्यात चर्चा दिसत नाही आहे. पण त्यांनी दोन मुद्दे त्याच्यात आहे की तुम्हाला एक बघा की भाजपचं प्रचारतंत्र काही मुद्द्यांच्या भोवती फिरतं. त्यांनी कॉमन सिव्हिल कोडचा मुद्दा आणला हा एक, आणि जो काँग्रेसने आरोप केला की बा 400 पार झाल्यानंतर तुम्ही काय करणार, तर संविधान बदलणार. तर पंतप्रधानांच्या रॅलींचा उल्लेख करत की बा ते संविधानाला मानणारे आहेत, हे करतात, त्याला न्यूट्रलाइज करण्याचा प्रयत्न चालू आहे. पण तुम्ही बघा की काँग्रेस आणि भाजपच्या दोन्ही जाहीरनामांचं जर कंपॅरिझन केलं तर जवळपास सारख्याच गोष्टी दोघं बोलत आहेत. एक फक्त ॲग्रेसिव्हली काँग्रेसच्या जाहीरनाम्यात स्पष्टपणे म्हटलं की आम्ही 1 लाख रुपये महिलांना देऊ, पण याचं उत्तर नाही आहे की कुठून आणतील. इकडे 80 कोटी लोकांना फुकट मोफत धान्य देणार, पण शेतकऱ्यांचा MSP कशी वाढणार याचं उत्तर नाही. तुम्ही एक परचेस कॅपॅसिटी कमी करतायत फुकट अन्न देऊन.
मंगेश इंदाबावर हे लोकमत टाइम्सचे ज्येष्ठ पत्रकार आणि महेश उपदेव हे सामना या दैनिकाचे नागपुरातले अत्यंत ज्येष्ठ पत्रकार आहेत. विकास वैद्य हे हितवाद चे अत्यंत मोठे नावाजलेले पत्रकार आणि खूप वर्षांपासून विदर्भाचं राजकारण बघताय. तुम्हाला भाजप आणि काँग्रेसचा जाहीरनामा जर असा जोडून पाहिला, आपण पडताळला तर काय महत्त्वाच्या बाबी आढळतात?
नाही, मला वाटतं की भाजपनी जे जाहीरनाम्यामध्ये ज्या गोष्टी सांगितल्या आहेत त्याच्यामध्ये डेव्हलपमेंटवर खूप मोठा भर दिसतो आहे त्यांचा, की जसं त्यांनी मागच्या जाहीरनाम्यामध्ये इन्फ्रास्ट्रक्चरवर भर दिला होता आणि इन्फ्रास्ट्रक्चर बऱ्यापैकी हे कोणी नाकारणार नाही, ही अगदी वस्तुस्थिती आहे की पूर्ण रस्ते असो, पूल असो, मेट्रोज असो, तर ही जी डेव्हलपमेंट आहे त्यांनी केलेले नॅशनल इन्स्टिट्यूट्स त्यांनी इथे आणलं. जसं नागपूरचं उदाहरण द्यायचं म्हटलं, आज नागपूरमध्ये IIM आला आहे, IIIT आलेला आहे, एम्स आलेला आहे, महाराष्ट्र नॅशनल लॉ युनिव्हर्सिटी आलेला आहे. नागपूरसारखं शहर या गोष्टींचा कधी विचार करू शकत नव्हतं. तसं आत्ता माझ्या दोन सहकाऱ्यांनी बेरोजगारीबद्दल बोलले, तर त्यावेळेला देवेंद्र फडणवीसांनी हे क्लिअर केलं की बेरोजगारी आम्ही असं म्हटलं नव्हतं की आम्ही जॉब्स देऊ, आम्ही म्हटलं की जॉबसाठी संधी उपलब्ध करून देऊ. तसं यावेळेला त्यांनी स्किल डेव्हलपमेंट युनिव्हर्सिटी, ज्याचा कोणी विचार केला नव्हता, की स्किल हा सर्वात महत्त्वाचा भाग आहे. तुम्ही जेव्हा नोकरी करायला जाता त्याच्यामध्ये तुम्ही सगळे सॉफ्ट स्किल आणि सगळे, तर स्किल बेस्ड ही इंडस्ट्री सगळी झालेली आहे. कारण आता इंडस्ट्रीला ट्रेनिंग नको आहे, त्यांना रेडीमेड स्टुडंट्स पाहिजे की जो डायरेक्ट जॉब गेल्यानंतर तो करू शकतो. तर ती स्किल बेस्ड त्यांनी स्किलवर पूर्णपणे एक विद्यापीठ त्यांनी आणलेलं आहे, कौशल्य विद्यापीठ, कौशल्यावर आधारित. तर मला वाटतं या चांगल्या गोष्टी याच्यामध्ये त्यांनी 75 ज्या गोष्टी म्हटल्या की पूर्ण झाल्या, त्याचा आपल्याला अभ्यास करावा लागेल की एक्झॅक्टली आपण पाहिलं नाही, कारण हे त्यांचं म्हणणं आहे, त्याच्यातल्या काही गोष्टी राहिल्या असतील. पण हा सगळ्या टीकेचा भाग जरी असला तरी ओव्हरऑल अगदी परराष्ट्र धोरणापासून जर आपण विचार केला तर या 10 वर्षाच्या काळामध्ये खूप भरपूर सुधारणा झालेली आहे असं मला वैयक्तिकपणे वाटतं.
आता दुसरं म्हणजे काँग्रेसच्या जाहीरनाम्यामध्ये ज्या गोष्टींचा उल्लेख केला गेला आहे त्याच गोष्टींचा उल्लेख हा भाजपच्या जाहीरनाम्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. म्हणजे साधारणतः युवा असेल, महिला असेल, शेतमजूर असेल किंवा गरीब वर्ग असेल, हाही अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आपल्याला वाटतो. म्हणजे अजून महाविकास आघाडीचा संयुक्त जाहीरनामा अजून तितकासा आलेला नाही. काँग्रेस आणि दुसरीकडे भाजप हे दोन देशातले अत्यंत मोठे पक्ष, त्यांचा जाहीरनामा आलेला आहे. ह्याच्या कॉमन ज्या गोष्टी दिसत आहेत, म्हणजे आज आपल्याला हे लक्षात घ्यायला पाहिजे की युवक, महिला आणि शेतमजूर, तुम्ही केंद्रीय अर्थसंकल्पात सुद्धा या गोष्टीचा उल्लेख होता, व्हाईट पेपरमध्ये सुद्धा काही गोष्टींचा असा उल्लेख त्यांनी अगोदरचा केला होता. तर यावर का जोर दिला जातो? म्हणजे हे स्ट्रॅटेजिक आहे प्रत्येक पक्षाचं की इथे हा घटक भाजपला आपल्याकडे ओढून घ्यायचा आहे, तो काँग्रेस कदाचित ओढू शकतो.
शेतकरी वर्ग पूर्ण काँग्रेस BJPच्या विरोधात आहे. त्यांना ओढण्यासाठी हे सगळे प्रयत्न चालू आहे. आणि हे जे मोफत रेशन देत आहे, मोफत रेशनमुळे शेतमजूर मिळणं मुश्किल झालं आहे. तो दिवसातून व आठवड्यातून 4 दिवस काम करतो, शेतावर जातच नाही. आता शेतकऱ्यांची अशी अवस्था आहे की त्यांना शेतमजूर शेताकरता मिळत नाही आहे. त्यामुळे हे दोघांनी शेतमजूर केंद्रित केलेलं आहे.
माझा हा प्रश्न तुम्हाला सुद्धा आहे की या 3-4 घटकांना घेऊन दोन्ही पक्ष, राष्ट्रीय पक्ष अत्यंत ॲग्रेसिव्हली पुढे जाण्याचा प्रयत्न होत आहे.
कॉमन जे आहे
असे कॉमन मुद्दे फार कमी वेळेला पाहायला मिळतात मॅनिफेस्टोमध्ये.
नाही, मला याच्यामध्ये एक सर्वात महत्त्वाचं तुम्ही जर एक बघितलं तर जर आपण एक 2004 पासून समजा विचार केला की मागच्या 20 वर्षामधला, तर महिलांच्या मतदारांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. म्हणजे महिलांच्या मतदारांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात जवळजवळ काही ठिकाणी 40 ते 45% महिला वाढलेल्या आहेत. तर हा एक महिला मतदारांवर डोळा ठेवून, आणि दुसरं यावेळेला नवीन वोटर्स जे आहे, नवीन वोटर्स जे मोस्टली यंग आहे, ते यंग वोटर्स वाढल्यामुळे त्या यंग वोटर्सला याच्यामध्ये या दोघांनी घेतलेलं आहे, कारण दोघांनी अभ्यास निश्चितपणे केला असणार. आणि शेतकरीवाला इश्यू असा आहे की आपण ॲग्रेरियन क्रायसिस जो म्हणतो तो वर्षानुवर्षे सुटलेला नाही आहे आणि वर्षानुवर्षे त्याच्यावर वेगवेगळ्या मीडिया आणि याच्यामधनं ओरड होते. त्याच्यामुळे मला असं वाटतं की हे 3-4 मुद्दे जे आहे हे या कारणाने त्यांनी म्हणजे ऑफकोर्स आणि मतांवर डोळा ठेवून त्यांनी सगळ्यांनी ते एकत्र केलेले आहे.
हा खूप अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे की यांनी सांगितलं इलेक्शन कमिशननी म्हणजे की नवमतदार जो आहे या देशातला खूप मोठ्या प्रमाणात वाढला आहे, तो वाढला आहे आणि त्याच्या समस्याही तितक्याच गंभीर आपल्याला पाहायला मिळत आहे, म्हणून त्याला सेंटर ऑफ पॉईंट ठेवलं दोन्ही पक्षांनी.
एक्झॅक्टली. पूर्ण भाजपचा जर आत्ताचा जो देवेंद्र फडणवीसांनी जो जाहीरनामा सांगितला त्यात त्यांनी तेच म्हटलं की बा आम्ही विकासाच्या संधी उपलब्ध करून देत आहेत आणि स्टार्टअप्सवर भर दिला. एक लक्षात घ्या की आज युवा वर्ग जो आहे ना तो डिवाईड झालेला आहे. एक कोणाला सरकारी नोकरी हवी आहे, कोणाला प्रायव्हेट जॉब्स पाहिजे आहेत, कोणाला स्वतःचंच उभं करायचं आहे. या तिन्ही गोष्टी कुठेतरी ॲड्रेस केल्या असं दिसतंय आपल्याला. जसं मी म्हणतो की देशामध्ये त्यांनी मेडिकल कॉलेजेस वाढवलेत, इंजिनिअरिंग कॉलेजेस वाढवलीत, त्याच्यानंतर IIIT सारख्या संस्था वाढवल्या आहेत. यांनी एक जो ग्रामीण भागातला विद्यार्थी अशा मोठमोठ्या इन्स्टिट्यूशनमध्ये ॲडमिशन घेत नव्हता त्याला आज संधी निर्माण झालेली आहे, ही संधी निर्माण केली. दुसरी गोष्ट तुम्ही एक लक्षात घ्या की पूर्ण जाहीरनामामध्ये एक बघाल तर एक इकोसिस्टम डेव्हलप करतायत जी इंडस्ट्री बेस्ड राहील, ज्याचा सरकारी नोकऱ्या मागण्याचं प्रमाण कमी होईल आणि प्रायव्हेट जॉब्स वाढवतील. म्हणजे 75% जॉब्स हे प्रायव्हेट सेक्टरमध्ये कशी निर्माण होतील याच्यावर जास्त भर दिला आहे असं एकूण दिसतंय. पुढच्या 5 वेळात कळेल, 5 वर्षामध्ये किंवा काय इम्पॅक्ट झाला म्हणून.
ठीक आहे. प्रदीप मैत्र आमचे मित्र पण आहे आणि टाइम्स ऑफ इंडियाचे अत्यंत ज्येष्ठ पत्रकार, हा हे सॉरी हिंदुस्तान टाइम्सचे अत्यंत ज्येष्ठ पत्रकार आहेत. आम्ही जनरली चर्चा करत या गोष्टीवरती होतो की जो भाजपचा जाहीरनामा, काँग्रेसचा जाहीरनामा, त्यातले की पॉईंट्स आणि युवा, महिला आणि शेतमजूर या 3-4 घटकांना अत्यंत फोकस केल्याचं आपल्याला साधारणतः पाहायला मिळतं. याचं काही नेमकं कारण आहे आणि स्ट्रॅटेजिकली या सगळ्या गोष्टींचा अभ्यास केलेला दिसतो.
हा दिसत आहे, कारण राहुल गांधी यांनी सांगितले की ह्या जे त्यांनी जे मॅनिफेस्टो केले आहे ते करण्यापूर्वी त्यांनी क्रॉस सेक्शन ऑफ पीपलशी त्यांच्या लोकांनी संवाद साधले होते आणि नंतर त्यांनी हे त्यांचे जे मॅनिफेस्टो आहे ते जाहीर केले. तसाच यांचा क्लेम आहे, BJPचा क्लेम आहे की त्यांनी किमान 10 लाख लोकांचा फीडबॅक घेतले की काय काय समावेश करायला पाहिजे, काय काय इन्क्लूड करायला पाहिजे, ते करूनही त्यांनी हे सर्व केले आहे. असं दिसतं की या एकूण या इलेक्शनमध्ये जे फर्स्ट पॉईंट दोघे पक्षाचे दिसत आहे ते ट्रायबल, OBC, दलित आणि फार्मर्स, तर ते या सेक्शनला दोन्ही पक्षांनी ते कव्हर केले असे दिसते.
खूप धन्यवाद या चारही अत्यंत विदर्भातल्या ज्येष्ठ पत्रकारांचा भाजप आणि काँग्रेसच्या जाहीरनाम्याबद्दल साधारणतः बोलताना काही की पॉईंट्स अत्यंत महत्त्वाचे दिसतात, ज्यात शेतकरी, मजूर, महिला आणि दलित या घटकांना आपल्याकडे वळवण्याचा प्रयत्न हा सर्वांनीच म्हणजे दोन्ही महत्त्वाच्या देशातल्या पक्षांनी केलेला दिसतो. खूप धन्यवाद सर्वांचे.